लोक मराठी आले त्यांच्याबरोबर मराठीमध्ये तुम्ही बोलले पाहिजे. इंग्लिश आहे सगळे. हे काय, हे फक्त हे
पहिलं ऑप्शन मराठी हवं, दुसरं इंग्लिश ठेवा.
सांगा ना, इथं कुठं मराठी विशेष सेवा,
मराठी आहे ना, बोडो मराठी आहे, सर्व मराठी आहे.
बरोबर आहे ना? हा, बरं, टोटल आपला बोर्ड तर तुम्हाला करायचंच आहे, नाही तर फुटला असता ना.
नाही नाही,
तुम्हाला दगड पाहिजे की पुष्पाचा घुल पाहिजे गुलाबाचा, हे तुम्ही ठरवायचं. लोक मराठी आले त्यांच्याबरोबर मराठीमध्ये तुम्ही बोलले पाहिजे. आम्ही त्यासाठी आलेलो आहोत. आणि आज आम्ही तुम्हाला एक पुष्पगुच्छ कुठे कुठे मराठी कुठे मराठीमध्ये इंग्लिश आहे सगळे.
सगळीकडे तुम्ही ऍडव्हर्टाईज
हे काय, हे फक्त
ग्राहकांसाठी
पहिलं ऑप्शन मराठी हवं, दुसरं इंग्लिश ठेवा.
सांगा ना, इथं कुठं मराठी
पहिलं मराठी ठेवा, खाली इंग्लिश ठेवा.
कारण सर्व पहिले मराठी, त्याच्यानंतर बाकीच्या भाषा.
पहिलं मराठी, महाराष्ट्रात मराठी आलं पाहिजे ना, तर बाकी काय तुमचं ऐकलं आम्ही, माझ्या सिनियरला सांगून ते कमी करतो.
कुठं आहे बघा. आज आम्ही एक साहेब तुम्हाला हे दोन गोष्ट देतोय. हे गुलाबाचं फूल आहे, हे आम्ही तुम्हाला प्रेमाने देतोय, ठीक आहे, हे आजच्या दिवसासाठी.
पूर्वी ज्या प्रकारे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पाडवा मेळाव्यामध्ये सांगितलं की राज्यातील आस्थापना आहेत किंवा बँक तिथे मराठीचा वापर झाला पाहिजे, अशा अनेक बँकांमध्ये हे
जर ह्यानंतर जर तुम्ही नाही केलं तर हे दगडाने आम्ही याच्यानंतर आपल्याला हे भेटणार, ठीक आहे. म्हणून आम्ही दोघे तुम्हाला देतोय. तुम्हाला दगड पाहिजे की पुष्पाचा घुल पाहिजे गुलाबाचा, हे तुम्ही ठरवायचं साहेब, बरोबर आहे ना?
आम्हाला तर फुलं, आम्ही सर्व एकत्र काम करू.
हा, तुम्ही मी काय म्हणतोय, तुम्हाला काय पाहिजे ते तुम्ही बघा.
मराठी माणसं आहे, आम्ही मराठी म्हणूनच काम करू.
आम्ही तुम्हाला आज गुलाबाचा फुल देतो. आज कुठलेही काचा बिचा आम्ही फोडत नाही. आम्हाला पोलीस स्टेशननी पण सांगितलंय, जे असेल ते कायद्याने करा. आज आम्ही कायद्याचं पालन करतोय. जर तुम्ही मराठी भाषेचा मान सन्मान ठेवणार नाही तर उद्या कायद्याचं पालन होणार नाही. हे घ्या, हे सांभाळून ठेवा आणि तुमच्या ऑफिसमध्ये ठेवा, म्हणून तुम्हाला माहीत पडत राहील हे मनसे जे लिहिलेलं आहे. मग तुम्हाला डोक्यात फिरत राहील, बाबा आपल्याला मराठी करायचं आहे, आपल्याला मराठी करायचं आहे.
अरे मी स्वतः मराठी आहे,
अहो तरी पण आम्हाला तुम्हाला बोलावं लागतं. बघा, विशेष सेवा,
मराठी आहे ना, बोडो मराठी आहे, सर्व मराठी आहे.
बरोबर आहे ना? हा, बरं, टोटल आपला बोर्ड तर तुम्हाला करायचंच आहे, नाही तर फुटला असता ना, तुम्हाला माहिती आहे म्हणून तुम्ही करणारच.
नाही नाही, तो नाही.
अल्टिमेटम आम्ही हे दिलेलं आहे, अल्टिमेटम आम्ही दिलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये तुमचे जे कारभार आहेत, तुम्ही इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे, तुम्ही मराठीमध्ये लिहिलेलं आहे. माझं म्हणणं आहे की प्रत्येक आस्थापनामध्ये मराठी भाषेला प्राधान्य दिलं पाहिजे. प्रथम भाषा ही मराठी असली पाहिजे. आज आम्ही इथं आल्यानंतर बघतोय की इथं सगळे जे बोर्ड आहेत सगळे इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये, फक्त नावापुरती कुठंतरी मराठी या लोकांनी लिहून ठेवलेली आहे. म्हणजे ह्या पद्धतीने तुम्ही अपमान करता आणि ह्यांचे मॅनेजर आहेत ते सांगतायत की मराठी पाहिजे तर आमच्याकडे ऑप्शन आहे ना, आम्ही झेरॉक्स काढून देतो. झेरॉक्स मराठीची नाही पाहिजे, कुणाला हिंदी पाहिजे असेल, कुणाला अदर लँग्वेज पाहिजे असेल ते ऑप्शन मध्ये असलं पाहिजे. मराठी भाषा प्रथम पाहिजे, वरच पाहिजे. आणि हे साहेब म्हणतात मीच मराठी आहे. अरे तुम्ही मराठी आहे म्हणून हे आपले दुर्दैव आहे. आपलं काम आहे की साहेब मी इथं काम करणार नाही, जर माझ्या मराठी भाषेचा सन्मान होणार नाही तर मी इथं काम करणार नाही. जर ही भूमिका आपण सगळ्यांनी घेतली तर 100% मराठी भाषेला प्राधान्य भेटणार आणि ठिकठिकाणी जे मराठी भाषेचा अपमान होत आहे हे बंद होणार. मग त्यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानंतर गुढीपाडव्यामध्ये साहेबांनी सांगितलंय की कुठं जिथे जिथे मराठी भाषेचा अपमान होत असेल तिथे तिथे तुम्ही जा आणि त्यांना योग्य उत्तर द्या. तर आपण बघितलंय chandivaliमध्ये काल पण एक व्यक्तीने मराठी भाषेचा अपमान केला, त्यालाही उत्तर आम्ही दिलेलं आहे. बस बाकी तर हळूहळू सगळ्यांना समजेल की मराठी भाषा हेच आपल्यासाठी प्रार्थनीय आहे.